तू ना मूर्ख आहेस, तुला काहीही कळत नाही. किती घाणेरडा ड्रेस विकत घेतला आहेस, अजागळ दिसतेस त्याच्यात, बुद्धू आहेस, असं दुर्गा गौरीला म्हणाली. दुर्गा आणि गौरी विरुद्ध टोकाच्या दोन व्यक्ती. दुर्गा फटकळ, मनात येईल ते बोलून मोकळी होणारी, तर गौरी शांत, मितभाषी. पण तरीही त्या दोघींच्या मध्ये खूप छान मैत्री होती. दोघीही एकमेकींची आपापली गुपितं शेअर करायच्या. ही गुपितं इकडे तिकडे कुठेही जायची नाही. त्या दोघी एकमेकींच्या अडचणीला धावून जायच्या, हक्काने बोलवायच्या. पण तरीही दुर्गा आत्ता जे बोलली त्याने गौरी दुखावली गेली. तिने आपणहून फोन करणं किंवा मेसेजेस करणं बंद केलं. दुर्गाच्या हे लक्षातच आलं नाही. एकदा तिने शॉपिंगसाठी गौरीला विचारलं, गौरी नाही म्हणाली. त्यावेळेला दुर्गाने हट्ट धरला, तरीही ठामपणे गौरी नाही म्हणाली. दुर्गाला माहिती होतं गौरीला काहीही काम नाही आहे, तरीही ती नाही म्हणते आहे, काहीतरी बिनसलेलं आहे. विचार केल्यानंतर लक्षात आलं, बहुतेक आपण तिला बावळट, मूर्ख म्हणालो, ह्याने ती दुखावली गेली. पण त्यात काय आहे, चांगल्या मैत्रिणी आहोत ना, मग त्याचा कसला एवढा राग आला? दुसरा प्रश्न मनामध्ये आला, मला असं कोणी बोललं असतं तर, अगदी गौरी बोलली असते तर चाललं असतं? आतनं उत्तर आलं, नसतं. मग काय करायचं? सॉरी म्हणायला पाहिजे. हे दुर्गाला जमलं नाही. मग त्या दोघींच्या मैत्रीचं काय झालं? दुर्गाने काय केलं? हे आजच्या गोष्टीमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत ऐका, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सगळ्यांचं nurtured insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दुर्गाने विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला सॉरी म्हणता येत नाही आहे, कारण आपल्यामध्ये अहंकार आहे. अहंकार सॉरी म्हणण्याच्या मध्ये येतो आहे. आता काय करायचं? तिने सेल्फ हेल्पवरची पुस्तकं वाचायला सुरुवात केली.
तरीही तिला सॉरी म्हणता आलं नाही. शेवटी एक दिवस ती स्वतःबरोबर बसली. काही प्रश्न परखडपणे विचारले. बाई, तुला नक्की काय हवं आहे? तुझं उद्दिष्ट काय आहे? आतनं उत्तर आलं, मला गौरीबरोबरची निखळ मैत्री हवी आहे. मग आता तुला सॉरी म्हणायला हवं. तिने त्यासाठी तयारी करायला सुरुवात केली. पहिल्यांदा ती आरशासमोर उभी राहिली आणि चक्क सॉरी म्हणायची प्रॅक्टिस केली. ह्यासाठी तिला 2 ते 3 दिवस लागले. मग मनाचा हिया करून गौरीकडे गेली आणि मी तुला मूर्ख म्हणाले, बावळट म्हणाले, त्यासाठी सॉरी. गौरीला माफ करणं जमलं नाही. पण ह्या वेळेला दुर्गाला कळलेलं होतं की आपल्या बाबतीत जर असं झालं असतं, अगदी गौरीने जरी केलेलं असतं, तरीही सॉरी म्हटल्यानंतर माफ करणं जमलं नसतं. दुर्गाने गौरीला वेळ दिला, पण आपलं नातं कसं सुदृढ होईल ह्यासाठी प्रयत्न केले. ती वेळोवेळी गौरीला फोन करत राहिली, मेसेजेस करत राहिली, तिची खुशाली विचारत राहिली आणि स्वतःची सुद्धा खुशाली कळवत राहिली. आता तिने मला फोन केलाच पाहिजे ही कधीच अपेक्षा नव्हती, त्यामुळे ती आत्ताही नव्हती. हळूहळू वातावरण निवळलं. गौरीचं आणि तिचं नातं पहिल्यासारखं झालं. म्हणून त्या दोघींच्या मध्ये मतभेद झाले नाही का? तर झाले ना, कारण दोघीही वेगळ्या व्यक्ती आहेत. एकदा दोघी जणी गप्पा मारत होत्या. त्यावेळेला गप्पातनं ह्या गोष्टी पुढे आल्या की आपला आपल्याबरोबर वाद होतो की नाही, तसाच ह्या वेगळ्या वेगळ्या व्यक्तींमध्ये वाद असणारच आहेत. मग ते कसे मिटवायचे हे बघू. कदाचित हे वाद मिटणार सुद्धा नाहीत, पण हे मान्य करायला पाहिजेत की दोन वेगवेगळी विरुद्ध मतं असू शकतील. हे मान्य केल्यामुळे नातं सुदृढ व्हायला मदत झाली. आपल्यामुळे कोणीतरी दुखावला जाऊ शकतो हे मान्य केलं पाहिजे. त्याच्याबरोबर समानुभूती आणि एम्पथी दाखवली पाहिजे, हेही त्या दोघींना मान्य होतं. त्यामुळे त्या दोघींची मैत्री अशीच वर खाली होत चालू राहिली, पण तुटली कधीच नाही.
आजच्या गोष्टीमध्ये आपण अनेक गोष्टी बघितल्या. माफी मागणं खरंच सोपं नाही, पण मागितल्यानंतर कितीतरी फायदे होतात. या तीन भागांमध्ये आपण माफी मागणं, माफ करणं, स्वतःला माफ करणं ह्या तीन गोष्टी बघितल्या. माफी आपल्याला मानसिक स्वास्थ्याच्या मार्गावरती घेऊन जाते. आपल्या हिलिंगला त्यामुळे सुरुवात होते. तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय कळलं, तुम्हाला किती पटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचा सराव करा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.